पोलीस झाले चोर. सांगवी पोलिसांकडून आदिवासी प्रवाशांची 97,000 रुपये लुटमार. बिरसा फायटरच्या तक्रारीनंतर पोलिसांकडून पैसे वापस. MH 41 V 2228 या बोलेरो गाडीतून गाडी तपासणीच्या निमित्ताने जबरदस्तीने 97,000 रुपये काढून घेऊन आमची लुटमार करणाऱ्या, पैसे परत मागितल्यास खोट्या गुन्ह्यात अडकवून अटक करण्याची धमकी देणाऱ्या, आम्हाला लाताबुक्क्यांनी मारहाण करणाऱ्या सांगवी पोलीस ठाण्यातील पोलीस श्री शेखर बागुल STPS व सोबत ड्युटीवर असणारे एक पोलीस यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत व आमचे पैसे आम्हाला परत मिळावेत अशा मागणीचे निवेदन बिरसा फायटर शिरपूर संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे सांगवी यांना देण्यात आले. श्री पिंट्या नारसिंग पावरा, पायाचा रुग्ण, श्री कैलास तेजला पावरा, दोन्ही राहणार खरवड, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार व श्री भूषण गुलाबसिंग पावरा, ड्रायव्हर, राहणार मुंगबारी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. MH 41 V 2228 या गाडीने श्री पिंट्या नारसिंग पावरा, गाडी मालक व पायाचा रुग्ण, आपल्या खरवड मुंगबारी हे नाशिकहून धुळे सोनगीर सांगवी महामार्गाने उज्जैन येथे महाकाल मंदिर येथे दर्शनात जात असताना महामार्गावर ड्युटीवर असणारे सांगवी पोलीस ठाण्यातील पोलीस श्री शेखर बागुल STPS व सोबतचे एक पोलीस यांनी दिनांक 12 मे 2025 रोजी पहाटे 2 वाजता आमची MH 41 V 2228 या क्रमांकाची बोलेरो गाडी सांगवी ते शिरपूर दरम्यान मध्यभागी तपासणीसाठी अडवली. एवढ्या रात्री तुम्ही कुठे जात आहेत असे आम्हाला विचारल्यानंतर आम्ही उज्जैन येथे देवदर्शनाला जात आहे असे पोलिसांना सांगितले. गाडी तपासणी दरम्यान श्री शेखर बागुल पोलीस यांनी आमच्या गाडीतील डिक्कीतून पेटीतून आम्ही रुमालात गुंडाळून ठेवलेले 97,000 रुपये आमच्या देखत काढून घेतले. आमच्याकडे डिझेलसाठी पैसे नाहीत म्हणून पोलिसांनी आमच्याच पैशातून 7,000 रुपये आम्हाला डिझेलसाठी काढून दिले व 90,000 रुपये त्यांच्याकडे ठेवून घेतले. तक्रारदाराचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर बिरसा फायटर शिरपूर संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस उपविभागीय अधिकारी शिरपूर यांच्याकडे एक निवेदन देण्यात आले. त्यानंतर सांगवी पोलिसांनी मूळ तक्रारदारास त्यांचे पैसे परत केले. सांगवी पोलीस ठाण्यातील काही पोलीस अशाच पद्धतीने प्रवाशांची कायम लुटमार करतात. हे सामान्य जनतेला लुटणारे पोलीस आहेत की चोर आहेत, असा सवाल उपस्थित केला जात आहे.
Bisar kollo wen kore namu tino hate koite te amri baju निमदे मानता त्याच्या करून आमू 10-15 हजार मग काय ती बी कोन्नेन प्रयत्न करूया. ते आमू प्रमाणे निमदे परस्पर आमरी गाडीन देखा पैहा काढीन तिंद्री गाडी मेलले दिला. ते आमू पैहा निमदे करून आमू चकित होई गया. ते पैहा तू काढला राही करून मी ना पुसतो तो ते you बी कहतलो की मी पैहा निमदे काढीन करून. आणि ते आमू पैहा निमदे ते आमू चकित होई गया. ते तुमच्याकडे पैसे नसून सुद्धा तुम्ही आणि पैशाची काय लेनदेन करता हे करून आमू कैलाच्या. ते आमू कहे तिने सर आमच्या गाडीत पैसे होते आणि पैशाची आणि थैलीच नाही सर आमच्या गाडीत हे करून आमू कहले. ते तिंद्री गाडीन जागे आमू गेला. तिंद्री गाडीन देखा पैहा आमरास पैहा मा देखाच्या 7,000 रुपया आमू कहले तिनू की आमू डिझेल नाखणे पैहा निमदे. ते करीने आमरास पैहा मा देखा 7,000 रुपया च्या काढीन आपला आमू च्या पैहा काढीन आपीने आमू कहतला के आणि यार देखा डायरेक्ट निकली जाजू करे वाटे उभरे जाजू नाही करून कहला. ते आमू ती बी घर निमदे गया. अर्धे वाटे एक होटल पर रुकला. होटल पर रुकला रातीने रात भरून आमू गाडीमा जागरण करली. ते दुसरा दिवशी आमू पोलीस स्टेशन गयला की आमरा पैसा काढले नाही करीने. दुसरा दी गयला आणि पैसा काढणे पोलीस स्टेशन गयला. ते आमरे ओहला ओहला पैसा काढले दिरा पोलीसवाला हे करीने. आमू पोलीस स्टेशन जाईन बी आमू पोलीसवाला न्याय निमदे आपे आमू ते पैसा कुण काढलो काय हे करून आमू कळना हन गेला. तुमच्यावर गांजाचे आरोप लावून देऊ काय आरोप लावून देऊ हे करून कळना हन गेला. ते आमू घाबरी गयला. ते आमू अगल प्रोसेस करता काय नाही आवडे आणि काय नाव शेखर बागुल पोलीस वालो राती तीन हाते उंजे कोयतो दुई पोलीस करून शेखर बागुल म्हणजे तीन हाते एक पोलीस करून आमरी राती गाडी अडवलाच्या आणि पैहा च्या काढले तर तीन चाच फसा आमरास पैहा मा 7,000 रुपया आमू चाच रिटर्न आपला. आमू आमरा पैहा रिटर्न मागणे गयला. ते आमू च्या गांजाना आरोप लगाड देहू कायताना आरोप लगाड देहू हे करून आमू कोयना होन गयला. ते आमू देवस्थान पर जात असताना आमू आणि गांजाना आरोप कायताना आरोप लगावणं होन गयला. ते तीनू पोलीस आमू चूक नसून बी आमू पर आरोप लगाडी नसून बी तीनू पर काय ती बी कारवाई ऐणू जुवे. आमू पोलीस स्टेशन गयला ती बी आमू न्याय निमदा पेचे तीनू पर काय ती बी कारवाई ऐणू जुवे. आमरा पैहा आमू रिटर्न जुवणू जुवे ओहले आमरी मान्यता से.